इचलकरंजी शहरातील विस्कळीत व कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा, कृष्णा योजना जलवाहिनी बदलाचे संथ गतीने सुरू असलेले काम आणि शहरातील कचऱ्याची वाढती समस्या या विषयावर महाविकास आघाडीच्या वतीने प्रशासनाला धारेवर धरण्यात आले. या कामात सुधारणा न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. तर चर्चेअंती आयुक्त पल्लवी पाटील यांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन दोषींवर कारवाईचे आश्वासन दिले. शहरात वेळी अवेळी आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यामुळे महिला वर्ग त्रस्त झाला आहे. कृष्णा योजनेच्या जलवाहिनी बदलण्याचे काम अंतिम टप्प्यात असून मक्तेदाराकडून ते पूर्ण करण्यास टाळाटाळ केली जात असल्याने योजनेचे काम रखडले आहे. कामाची मुदत संपूनही मक्तेदार काम करत नसल्याने नागरिकांना त्रास सोसावा लागत आहे. या संदर्भात महाविकास आघाडीचे शशांक बावस्कर, सागर चाळके आदींनी आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन या प्रश्नांची विचारणा केली. मक्तेदाराची बैठक घेऊन तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. महापालिकेच्या वतीने जलवाहिनी बदलणे संदर्भात दुसरे टेंडर काढण्याच्या हालचाली सुरू असून हे टेंडर काढल्यास नागरिकांवर तब्बल दोन ते तीन कोटी जादाचा भुर्दंड बसणार आहे. त्याचबरोबर या कामाचा अवधी एक वर्ष पुढे जाऊ शकतो. त्यामुळे आहे त्याच मक्तेदाराकडून काम पूर्ण करून घ्यावे. गत काही दिवसापासून शहरातील कचरा वेळच्या वेळी उचलला जात नसल्याने ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. सध्या शहरात चाळीस घंटा गाडी सुरू असून कचरा उठाव करून तो कचरा डेपोवर टाकणे संदर्भातील व किती घंटा गाड्या चालू आहेत याची माहिती न घेता संबंधित मक्तेदाराचे दररोज दोन लाखाचे बिल काढले जाते. त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोपही महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आला. कचरा उठावासाठी घंटागाडी, टिप्पर, ट्रॅक्टर आदी सोय असताना त्याचा कोणताही हिशोब न ठेवता वार्षिक टेंडरच्या माध्यमातून वेगळ्या मक्तेदाराला काम दिले आहे. त्याचाही खुलासा करावा, संबंधितावर कडक कारवाई करावी, न केल्यास उपोषण करण्याचा इशारा दिला. यावेळी संजय कांबळे, सयाजी चव्हाण, सदा मलाबादे, उदयसिंग पाटील, प्रकाश मोरबाळे, मलकारी लवटे, राजू आलासे, अमर जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी झालेल्या चर्चेत अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते.
या गावातील लोकप्रतिनिधींनी काम देण्याचा प्रयत्न केला आणि त्या कंपनीनं ते टेंडर भरून कामाची सुरुवात केली नाही म्हणून त्यावेळेला सुद्धा आम्ही तक्रार केली होती. आणि पहिल्या मिटिंगमध्येच मी त्या कंपनीचे जे मालक आहेत त्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडून हे कामाची पूर्तता होणार नाही. त्यावेळेला त्या कामामध्ये काही अडचणी आल्या त्यावेळेचे आमदार यांनी सांगितलं होतं की त्याला जर निधी कमी पडला तर मी जनता बँकेतून कर्ज देतो, पण मी हे काम कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करून घेणार, ही योजना माझी योजना आहे आणि मी पूर्ण करून घेणार. आज त्या गोष्टीला जवळजवळ चोवीस महिने, त्या कामाची मुदत होती नऊ महिने, पाच वेळा मुदतवाढ दिली. वेळोवेळी महाविकास आघाडीचे सर्व जे आम्ही घटक पक्षाचे काम करणारे प्रमुख मंडळी आहेत त्या सर्वांनी वेळोवेळी या नगरपालिकेमध्ये इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी सातत्यानं त्या कामाचा पाठपुरावा आम्ही केला. पण दुर्दैवानं आम्हाला कोणालाही ते काम पाठपुरावा करून सुद्धा काम आजपर्यंत इचलकरंजी जनतेला आम्हाला अपयश आलंय असं आम्ही मान्य करतो. अपयश येण्याच्या पाठीमागं हे कारण की या ठिकाणचं जे काम चालू आहे त्या कामावर कुणाचंही लक्ष नाही. आता त्या कंपनीचं काम रद्द करून जवळजवळ आठ ते नऊ कोटीचं पुन्हा टेंडर काढण्याचा घाट त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे. आम्ही आज आयुक्त मॅडमना सांगितलं की आपण त्या कंपनीच्या मालकांना बोलवून घ्या. या इचलकरंजी शहरामधून जर तुम्हाला पाईपलाईन टाकायला कोणाची अडवणूक येत असेल तर आम्ही सर्व मंडळी काय अडचण आहे ते दूर करून द्यायला तयार आहे. कुरुंदवाड हद्दीत, मजरेवाडी हद्दीत काय अडचण असली ते सुद्धा आम्ही यायला तयार आहे. आज जर परत मी इचलकरंजी जनतेच्या शहरवासियांना सांगतो की परत ते काम रद्द करून जर टेंडर काढलं तर परत दोन ते तीन कोटीचा जादाचा बोजा या इचलकरंजी शहरावर पडणार आहे. आणि या शहरावर दोन ते तीन कोटीचा बोजा पडून सुद्धा परत काम व्हायला परत एक वर्ष जाणार आहे. म्हणून आयुक्तांना आम्ही सांगितले की त्यांना दोन दिवसामध्ये बोलवा, त्यांच्याकडनंच काम पूर्ण करून घ्यावं अशी आमची महाविकास आघाडीच्या वतीने ठाम मागणी आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेनं घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाच्या अंतर्गत शहरातला कचरा घरोघरी घंटागाडी पाठवून देऊन गोळा करणे आणि त्याची वाहतूक करून तो कचरा डेपोवर जमा करणे या कामाची निविदा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला चौदा कोटी साठ लाख रुपयाला नितीन डी कदम नावाच्या गृहस्थाला मंजूर केली. सात आठ महिन्याच्या कालावधीनंतर आज आपण जर बघितलं तर शहरामध्ये कचरा मोठ्या प्रमाणावर साचून राहिलाय. काल शनिवारी मी आणि चाळके साहेब कचरा डेपोच्या त्या गॅरेजवर तिथं आम्ही भेट दिली आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात माहिती घेतली असता प्रत्यक्षात घंटागाडीचे पैसे अडुसष्टशे आकारले जात असले तरी पंचेचाळीस गाड्या तिथं घंटागाडी चालू आहेत. त्यामुळे प्रत्येक भागात घंटागाडी जाऊ शकत नाही. सात ते गा आठ गाड्या या चेतन मोटर्समध्ये रिपेरीसाठी दिलेल्या आहेत.
गेले चार महिने त्या गाड्या तिथं पडून आहेत आणि त्या पडून काय त्याची चौकशी केली असता त्या गाड्यांचं बिल अदा केलेलं नाही आहे म्हणून त्या गाड्या तिथं पडून आहेत. आणि एकूण सगळा जर प्रकार बघितला तर हा प्रचंड भ्रष्टाचाराचा कारभार या ठिकाणी आरोग्य विभागातनं सुरू आहे. चौदा कोटी साठ लाख रुपयाचं टेंडर, त्याला भागिले चोवीस महिने करून सरासरी दर दिवशी दोन लाख रुपये खर्च आहे आणि या दोन लाखाचं बिल त्या ठिकाणी अदा केलं जातंय. त्याच्यामध्ये जेसीबी कुठं वापरला, पोकलॅन कुठं वापरला, क्रेन कुठं वापरली, त्याचा कशाचंही रेकॉर्ड मेंटेन केलेलं नाही. आम्ही सकाळी तपासणी केली, केवळ एम डी एम बी लिहायचं म्हणून ते लिहिलेलं आहे आणि त्या एम बी प्रमाणे ते बिल अदा केलं जाते. ह्या सगळ्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. आज आयुक्तांना त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं, सगळी माहिती दिली, बंद असलेल्या घंटागाड्यांचे फोटो त्या ठिकाणी त्यांना दाखवले आणि त्या सगळ्यानंतर सहाय्यक आयुक्त कोल्हे मॅडम जे आहेत त्यांची एक समिती त्यांनी नेमलेली आहे तिथं, एक सदस्यीय समिती, आणि त्यांनी शुक्रवारपर्यंत, येत्या शुक्रवारपर्यंत त्याची सगळी माहिती घेऊन अहवाल तयार करायचं आश्वासन आम्हाला दिलंय. आम्ही या संदर्भामध्ये सोमवारी पुन्हा त्यांना भेटणार आहे. आमची मागणी याच्यातली अशी आहे की हा जो सारा काही भ्रष्टाचार झाला आहे हा जनतेच्या पैशावरचा दरोडा आहे आणि याच्यामध्ये जे कोणी अधिकारी ते कितीही मोठे असू देत, जे अधिकारी याच्यामध्ये गुंतलेले आहेत, एस आय गुंतलेले आहेत, या सगळ्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, महानगरपालिकेचे पैसे वसूल झाले पाहिजेत. महानगरपालिका म्हणजे हा काही पैसे खाण्याचा अड्डा नव्हे हे आम्ही आज त्यांना सांगितलंय. उद्याच्या सोमवारपर्यंत याचा रिझल्ट काय येतो ते बघू. त्या रिपोर्टमध्ये, अहवालामध्ये आणखीन जाणीवपूर्वक काही लूपहोल्स त्या ठिकाणी ठेवले तर त्याच्या संदर्भात पुढे काय करायचं ते आम्ही सगळे महाविकास आघाडीचे घटक पक्ष मिळून आम्ही त्या ठिकाणी ठरवणार आहे. परंतु हा गावातला कचरा हा आरोग्याला घातक आहे, याच्यामुळेच कुत्र्यांचं प्रमाण देखील वाढलेलं आहे, याच्यामुळेच आयजीएम मधली गर्दी देखील वाढलेली आहे. हे सगळे एकमेकात गुंतणारे प्रश्न आहेत आणि याच्यावरचं उत्तर आम्हाला करेक्ट सापडल्याशिवाय आम्ही या विषयावर थांबणार नाही.